सर्वांना नमस्कार आत्मवंदन मी देवयानी नवगजे सिद्धी पिरामिड शेगाव मध्ये होणाऱ्या महाराष्ट्र ध्यान महायज्ञ शेगाव या चार दिवसीय ध्यान शिबिराला बुलढाणा जिल्हा पिरामिड संघाच्या व्यतीने आपल्या सर्वांना आमंत्रित करते मित्रांनो हा जगात आगळा वेगळा होणारा ध्यानाचा महोत्सव आहे ज्याच्यामध्ये तीन हजार लोक जे आहे एक सोबत बसून सामूहिक म्युझिक मेडिटेशन जे आहे हे करणार आहे या ध्यानामुळे आपले नाते संबंध चांगले होतील जीवनामध्ये भरपूर पैसा येणार आपलं आरोग्य चांगलं होईल मानसिक जी उन्नती आहे ती आपली होणार आहे आणि सोबतच आध्यात्मिक प्रगती सुद्धा होणार आहे तर त्यामुळे या शिबिराचा होणारा जो फायदा आहे हा अनुभव करण्यासाठी आपण सगळ्यांनी नक्की नक्की या शिबिराचा लाभ घ्यावा आणि याला अटेंड करावं सोबतच मित्रांनो आपल्या चिमुरड्यांना सुद्धा घेऊन या कारण त्यांना पण आध्यात्मिकतेसोबत जोडणारा आणि त्यांचा कॉन्फिडन्स बुस्ट करणारा हे शिबिर आहे तर लहान मुलांसाठी पण या शिबिरामध्ये एक वेगळा कार्यक्रम आखलेला आहे तर आपल्या पाच वर्षापासून पंधरा वर्ष पर्यंतच्या मुलांना या शिबिरामध्ये घेऊन या याच स्थान आहे शिवांश सेलिब्रेशन इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूला शेगाव बुलढाणा जिल्हा महाराष्ट्र धन्यवाद